नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष हा असा काळ असतो जेव्हा आपले मृत पूर्वज आपल्यामध्ये असतात आणि त्यांच्या शांतीसाठी आपण काही खास उपाय करून पाहतो. असे मानले जाते की आपण दिलेले अन्न आणि पाणी थेट पितरांकडे जाते आणि त्यांचा आशीर्वाद मिळतो. हा काळ श्राद्ध पक्ष म्हणूनही ओळखला जातो. हा कालावधी सोळा दिवसांचा असतो, जो भाद्रपद महिन्याच्या हिंदू महिन्यात येतो आणि वडिलोपार्जित नातेसंबंधांचे महत्त्व मान्य करून दिवंगत आत्म्यांचे आशीर्वाद मिळविण्याचा काळ मानला जातो. अनेक वेळा पितरांच्या नाराजीमुळे घरामध्ये पितृदोष येतो आणि त्यामुळे घरात काही असामान्य घटना घडू लागतात. हा दोष वेळीच दूर केला नाही तर जीवनात इतर अनेक समस्या निर्माण होऊ लागतात, जसे लग्नाला उशीर, नोकरीत अडथळे, आरोग्याशी संबंधित समस्या इत्यादी. अशा स्थितीत पितृपक्षाच्या काळात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि घरातील सुखसमृद्धी टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. पितृदोष जो बहुधा पितरांच्या नाराजीमुळे होतो असे मानले जाते. अनेक वेळा आपल्या मृत पूर्वजांना काही अपूर्ण विधीमुळे राग येतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही, त्यामुळे घरात पितृदोष येऊ लागतो आणि तुमचे कामही बिघडू लागते. अशा परिस्थितीत पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय करून पाहण्याचा सल्ला दिला जातो. हा दोष वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात विविध अडथळे देखील आणू शकतो आणि जीवनात भावनिक गोंधळ निर्माण करू शकतो. याशिवाय घरामध्ये पितृदोष देखील येऊ शकतो. जेव्हा तुमच्या पूर्वजांनी काही चूक केली असेल जी तुमच्यासाठी देखील हानिकारक असू शकते. सर्वप्रथम तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तुमच्या आजूबाजूला अशा काही घटना घडू लागल्या ज्या तुम्हाला सहज ओळखता येत नसतील तर हे पितृदोषाचे लक्षण असू शकतात. जर तुमच्या घरात पितृदोष असेल तर तुम्हाला विनाकारण धनहानी होऊ शकते आणि तुमचे पैसे निरुपयोगी ठिकाणी खर्च होऊ शकतात. पितृदोषामुळे तुमच्या लग्नाला उशीर होऊ शकतो आणि त्याची कारणे तुम्हाला शोधताही येणार नाहीत. पितृदोषामुळे तुम्हाला मूल होण्यात अडचणी येऊ शकतात. पितृदोषामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य विनाकारण बिघडू शकते. तुम्हाला करिअर आणि शिक्षणात खूप संघर्ष करावा लागेल आणि कठोर परिश्रम करूनही यश मिळणार नाही. पितृपक्षाच्या काळात पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही काही खास उपाय करून पाहू शकता आणि हे उपाय तुम्हाला घरातील सर्व दोषांपासून मुक्त करू शकतात. पितृपक्षात श्राद्ध विधी करणे सर्वात महत्त्वाचे मानले जाते.
तुमच्या घरात पितृदोष नसला तरी पितरांना संतुष्ट करण्यासाठी पिंडदान करावे. यामुळे सर्व पितरांचा मोक्ष होतो आणि घरातील सर्व दोष दूर होतात. पिंडदान करताना तांदळाचे गोळे बनवून पितरांच्या नावाने अर्पण केले जातात. पिंडदान हे वाराणसी, प्रयागराज किंवा गया यासारख्या अनेक विशेष ठिकाणी केले जाते आणि तुम्ही ब्राह्मणांना बोलावून हा विधी घरीही करू शकता. जर तुमच्या घरात पितृदोष असेल तर पितृपक्षाच्या काळात ब्राह्मणांना तुमच्या घरी बोलावून त्यांना अन्नदान करा आणि गरजूंना आवश्यक असलेल्या वस्तू दान करा. असे केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि सर्व प्रकारच्या पितृदोषांपासून मुक्ती मिळते. याशिवाय ब्राह्मणाला गाय दान करा आणि श्रीमद भागवत गीता पाठ करा. पितृपक्षात भगवान शिव आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा केल्यास घरातील सर्व दोषांपासून मुक्ती मिळू शकते आणि मुख्यतः पितृदोष दूर होऊ शकतात. यामुळे तुमच्या घरातील पितृदोषामुळे होणाऱ्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. प्रत्येक अमावस्या तिथीला गायीला भाकरी खाऊ घातल्यास पितृदोषापासून आराम मिळू शकतो आणि तुमच्या घरातील समस्या दूर होऊ शकतात. गायीला नियमितपणे भाकरी खाऊ घालणे देखील चांगले फळ देते, परंतु अमावास्या तिथीला असे केल्याने तुमच्या पितरांचा आशीर्वादही मिळतो. जर तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचे उपाय शोधत असाल तर पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी नियमितपणे तांब्याच्या भांड्यातून सूर्याला पाणी अर्पण करावे आणि सूर्यदेवाला लाल फुले अर्पण करावीत. घरामध्ये पितृदोषाची चिन्हे दिसल्यास यापासून मुक्ती मिळवण्यासाठी येथे सांगितलेले खास उपाय करून पहा. ज्या भाज्यांना कंद म्हणतात पितृपक्षात त्या भाज्या जसे की बटाटा, रताळे, मुळा, गाजर, सलगम, बीटरूट या भाज्या पितृपक्षात खाऊ नयेत. याशिवाय पितृपक्षात पितरांशी संबंधित कोणत्याही विधीमध्ये या भाज्यांचा वापर करू नये. यामुळे पितर खूप रागावतात. तसेच या भाज्या श्राद्ध भोगात ब्राह्मणांना देऊ नयेत. त्यामुळे पूजेत दोष निर्माण होतो आणि पितरांना पूर्ण समाधान मिळत नाही. पितृपक्षाच्या काळात हरभरा, हरभरा डाळ, सत्तू, मिठाई आणि हरभऱ्यापासून बनवलेले खाद्यपदार्थ पितरांना खाऊ घालू नयेत किंवा घरात आणू नयेत. पितृपक्षादरम्यान घरात मसूर आणणे, ती खाणे, पितरांना खाऊ घालणे किंवा ब्राह्मण मेजवानीत समाविष्ट करणे अत्यंत अशुभ मानले जाते. धन्यवाद.